आज आपण एकदम झटपट तयार होणारे रव्याचे मेदूवडे बघणार आहोत. यासाठी आपल्याला एका कढईमध्ये एक वाटी पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकून घ्यायचं आहे आणि लगेचच पाण्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. लगेचच यामध्ये एक वाटी रवा ॲड करायचा आहे. रवा तुम्ही बारीक जाड कुठलाही घेऊ शकता. रवा व्यवस्थित पाण्यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. सगळं पाणी रवा एकदम शोषून घेतं. दोन मिनिटांसाठी रवा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. आता रवा वाफवण्यासाठी आपल्याला यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम ऑफ करून घ्यायची आहे. वडा तयार करण्यासाठी छोट्या आकाराचे चार बटाटे आपण उकडून घेतलेले आहेत. बटाटा एकदम बारीक असा आपल्याला किसून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने एकदम बारीक असं आपण हे बटाटे खिसून घेतलेलं आहे. लगेचच आपण वाफवून घेतलेला रवा आपण यामध्ये ॲड करायचा आहे. लगेचच यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या एकदम बारीक चिरून घेतलेल्या त्या यामध्ये ॲड करायच्या आहेत. ही सगळी जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. रवा आणि बटाटा आपल्याला एकसंध करून घ्यायचा आहे. याचा डो तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण याचा डो तयार करून घेतलेला आहे. लगेचच यावरती एक चमचा तेल टाकून घेऊया आणि पुन्हा दोन मिनिटांसाठी आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता या डोला आपल्याला रेस्ट करायला पाच ते दहा मिनिटांसाठी ठेवून द्यायची आहे. तोपर्यंत आपण यासोबत खाण्यासाठीची चटणी तयार करून घेऊ. चटणी तयार करण्यासाठी एका मिक्सर जारमध्ये बारीक चिरून घेतलेलं खोबरं, सहा ते सात लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, एक चमचा साखर आणि एक चमचा फुटाणे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याची चटणी तयार करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपली चटणी तयार झालेली आहे. लगेचच एका बाउलमध्ये आपण ही चटणी काढून घेऊया. लगेचच आपण याला फोडणी देऊन घेऊया. एका फोडणी पात्रामध्ये एक चमचा तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. लगेचच यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. थोडंसं जिरा टाकून घ्यायचं आहे. दोन लाल मिरच्या आपल्याला सुक्या टाकून घ्यायच्या आहेत. कढीपत्त्याची पानं ॲड करायची आहे. लगेचच ही फोडणी आपण तयार चटणीवर टाकून घ्यायची आहे. आपली चटणी तयार झालेली आहे. लगेचच आपण वडे तयार करायला घेऊया. वडे आपल्याला मिनी साईजचं बनवायचे, त्यामुळे थोडं थोडं पोर्शन आपल्याला साईडला करून घ्यायचं आहे आणि तळ हातावरती आपल्याला हे वडे तयार करून घ्यायचे आहेत.
वड्यांच्या मध्यभागी आपल्याला एक छिद्र करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला वडे तयार करून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने उरलेले सगळे वडे आपल्याला तयार करून घेऊया. एकदम झटपट असे आपले वडे तयार होतात, अजिबात वेळ लागत नाही. तुम्ही पाहू शकता आपले सगळे वडे तयार करून झालेले आहेत. लगेचच आपण वडे तळायला घेऊया. कढईमध्ये आपण तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. एका वेळेला कढईत मावतील तेवढे वडे आपल्याला सोडवून घ्यायचे. फास्ट गॅसवरतीच आपल्याला हे वडे तळून घ्यायचे. गॅस मंद ठेवायचा नाहीये, नाहीतर आपले वडे तेलामध्ये जाऊन फुटू शकतात. सुरुवातीला आपल्याला वड्यांना अजिबात झारा लावायचा नाहीये. दोन्ही बाजूनी वडे व्यवस्थित तळून घ्यायचे. एकसारखा कलर येऊस्तोवर आपल्याला वडे तळायचे. तुम्ही पाहू शकता आपल्या वड्यांना एकदम सुरेख कलर आलेला आहे. लगेचच आपण हे वडे काढून घेऊया. एकदम खमंग व कुरकुरीत असे आपले हे रव्याचे मेदू वडे तयार झालेले. एकदम झटपट अशी रेसिपी आहे, बनवायला अतिशय सोपी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. तुम्ही हे आपण तयार केलेली चटणी, सॉस, शेजवान चटणी यासोबत एन्जॉय करू शकता. एकदम भन्नाट लागते. आवाजावरून तुमच्या लक्षात येत असेल एकदम कुरकुरीत असे आपले हे वडे तयार झालेले आहेत आणि आतून अतिशय पोकळ असे आपले हे वडे तयार होतात. एकदा तुम्ही हे नक्की ट्राय करून पहा. तुम्ही पाहू शकता अजिबात तेलकट झालेले नाही हे वडे. अशा पद्धतीने तुम्ही रव्याचे मेदू वडे एकदा नक्की ट्राय करून पहा. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.